मौजे आखातवाडे येथे अवकाळी पाऊस पिके पाण्याखाली मदतीची अपेक्षा पाचोळ्या तालुक्यातील अखतवाडेसह परिसरात रात्रीपासून अवकाळी पावसाने तोफान हजेरी लावली या तुफान पावसाची सुरुवात झाल्यामुळे रात्रभर पाऊस सुरू असल्याने नदी नाले तुं तुडुंब भरली आहेत तर आजूबाजूच्या गावाचा संपर्क तुटला आहे व शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास अक्षरशः पाण्यात बुडून जाताना शेतकरी बघून आक्रोश व्यक्त करत आहेत यावेळी सरसगट पंचनामे करून शासनाने तत्काळ शेतकऱ्यांना मदत करावी अशी अर्थ शासनाला शेतकरी करत आहेत आपला महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी दीपक दी गटरी पाचोरा अकरा दहा अकरा वाजेपर्यंत पाणी चालू आहे नद्या इकडे आहेगरदेवाच्या स्टेशनवर सुद्धा पाणी आपल्या कसगावच्या फडसेवर सुद्धा पाणी येणाऱ्यांना सुद्धा पाणी आमचं डेअरीवर गेलं ना इतकी वाईट परिस्थिती किती जमीन आहे तुमच्याकडे आमच्याकडे तरी शेतकरी मी तीन एकर जमीन फक्त आता कसं करायचं पुढे समजा येणार आहोत याचं काहीतरी दखल घ्यावी बा आणि शेतकऱ्यांना काहीतरी जास्तीत जास्त कसं पोच चालून काहीतरी मदत घेणं ती असं काहीतरी निर्णय घ्यावा बा आमची अपेक्षा आहे आणि मोदी सरकारकडे तर फार अपेक्षा आहे आणि आम्हाला आत्महत्या विश्वास आहे की मोदी सरकार शेतकऱ्यांसाठी काहीतरी करेल असा एक विश्वास आहे त्यामुळे काहीतरी निर्णय घ्यावा बा असं वाटतं मग परिस्थिती बेकार आहे ना पूर्ण काही विकांचा ना वरच फुटून गेले तो मग कस काही नमक काही मार्केटला घेऊन जावा गावात इतकी वाईट परिस्थिती गावात तर फार परिस्थिती बेकार आहे प्रत्येक शेतामध्ये पाणी तुम्ही तिकडचं पहा त्या आंब्याकडचं शेत सुता पहा तुम्ही अरे पूर्ण पाण्यानं भरलेले प्रत्येक शेतामध्ये वाईट परिस्थिती म्हणून सांगतो मी देखो देखो दुनिया सारी आज दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी एक रात्रभरपासून पासून व परिसरात खूप भयानकाचा पाऊस सुरू होता म्हणजे अतिवृष्टीसारखा पाऊस होता आणि आज आपण बघू शकतो ज्या शेतात आलोय आपण त्या शेतात अक्षरशः केळीची बागी अर्धी बुडालेली आणि येथील काही शेतकरी आपण त्यांना विचारू की नेमकी काय अकातवाडे गावाची व परिसराची परिस्थिती क्या बोलते है कितना पानी है गुड नंबर तो, तो क्या है तुम्हारी अपेक्षा क्या है सरकार से भाई हो ये की परेशानी बहुत पचना हो कितना कितना पानी गिराए सके कितना बजे से पानी दो दिन से पानी चालू है रात भर से हाँ तो नुकसान कौन सा कौन सा हुआ है केले का नुकसान का मक्का का का तोड़े सी कराचा भी झाला घरोमे भी पाणी आहे आपण बघू शकतो की या शेतात केळी बाग याने केळी भागात झाडंसुद्धा कोलमडून पडली आहेत आणि शेतातसुद्धा अर्धी केळी बुडेल एवढं पाणी आहे आणि यांनी शासनाला एक जाहीरपणे सांगितलं आहे की जे काही नुकसान भरपाई असेल ती त्या शेतकऱ्याने देण्यात यावी व सरसकट पंचनामा करण्याची मागणी करण्यात आली आहे मी दीपक गटरी सेनाय महाराष्ट्र चॅनेलसाठी उपसंपादक पाचोरा जळगाव